नमस्कार मित्रांनो, आज खेळल्या जात असलेल्या मुंबई विरुद्ध पंजाबच्या मॅचमध्ये आज प्रथम पंजाबने टॉस जिंकून फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला. मात्र त्यानंतर आलेला ईशान किशन, रोहित शर्मा या दोघांनी खेळ चालू केला. मात्र ईशान किशन हा आज जास्त काही करू शकला नाही, कारण ईशान किशन हा खेळत असताना त्याने 8 बॉलमध्ये 8 रन बनवले आणि तो रबाडाच्या बॉलिंगवर हरप्रीत ब्रारच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना एक चौकारही मारला.
तर त्यानंतर इकडे खेळायला आलेला सूर्यकुमार यादव आणि रोहित शर्मा या दोघांनीही खेळ चालू ठेवला. तर इकडे सूर्यकुमार यादव आणि रोहित शर्मा दोघेही चौकार आणि षटकार मारत होते. त्यानंतर सूर्यकुमार हा खेळत असताना त्याने 34 बॉलामध्ये आपले अर्धशतक पूर्ण केले. हे त्याच्या T20 करिअरमधले 58वे अर्धशतक होते आणि ते बनवण्यासाठी त्याने 5 चौकार व 2 षटकारही मारले.
मात्र त्यानंतर रोहित शर्मा काही जास्त वेळ टिकू शकला नाही, कारण तो सॅम करनच्या एका बॉलवर शॉट मारण्याच्या नादात ब्रारच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना 25 बॉलमध्ये 36 रन बनवले आणि त्यासाठी त्याने 2 चौकार व 3 षटकारही मारले. तर इकडे सूर्यकुमार हा खेळत असताना तो सॅम करनच्या एका बॉलवर पी सिंगच्या हाती कॅच आउट झाला. त्याने 53 बॉलमध्ये 78 रन बनवले. त्यासाठी त्याने 7 चौकार व 3 षटकारही मारले. ही आज हार्दिक पांड्या आज काही करू शकला नाही, कारण तो एच पटेलच्या बॉलिंगवर ब्रारच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना 6 बॉलमध्ये फक्त 10 रन बनवले, पण त्यांनी खेळत असताना एक षटकारही मारला. तर त्यानंतर खेळायला आलेला टीम डेव्हिड हा आज जास्त काही करू शकला नाही, मात्र तो छोटी चांगली पारी खेळून गेला, कारण त्याने 7 बॉलमध्ये 14 रन बनवले आणि तो हर्षद पटेलच्या बॉलिंगवर सॅम करनच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना 2 चौकार व 1 षटकारही मारला. तर त्यानंतर खेळायला आलेला रोमारिओ शेफर्ड हा काही जास्त आज करू शकला नाही. तो फक्त 1 रनावरती हर्षद पटेलच्या बॉलिंगवर शशांक सिंगच्या हाती कॅच आउट झाला. मात्र त्यानंतर खेळायला आलेला नाबी हा शेवटचा बॉल खेळत होता, मात्र त्याने बॉल मारल्यानंतर तो नॉन स्ट्रायकर यांच्या स्टंपला जाऊन लागला, तर तो रन काढायला गेला. हर्षद पटेलने तो बॉल घेतला आणि स्टंपला पुन्हा एकदा लावला आणि त्यामुळे नाबी हा रनआउट झाला. तो फक्त शून्यावरच आउट झाला. आणि टिलक वर्मा हा 18 बॉलामध्ये 34 रन बनवून not out राहिला आणि त्यासाठी त्याने 2 चौकार व 2 षटकारही मारले. त्यामुळे मुंबई इंडियन्सचा स्कोअर हा 20 ओव्हरमध्ये 192 वर 7 असा झाला. तर त्यानंतर इकडे पंजाबतर्फे बॉलिंग टाकत असताना रबाडा याने 1 विकेट तर सॅम करन याने 2 विकेट घेतले, तर हर्षद पटेल याने 3 विकेट घेतले. तर पंजाब हे लक्ष कशा प्रकारे प्राप्त करेल बरं, हे पाहणे रोमांचक ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.